पहिला बॉल थोडासा हातातून निसटला गेलाय. पंच आपण पाहू शकाल आपल्या हाताचा पिसारा फुलवत असताना. यावेळेस व्हाईट बॉल आलाय. सुरुवात चांगली झाली या ओव्हरमध्ये टीम कुंभलवाडी संघासाठी बोनसच्या स्वरूपात एक धाव ॲड केली जाते. वाईट पाहतोय आपण ईस्टर्नच्या बाटी चांगली फील्ड पाहतोय. बादल सवारेला अगदी दोन्ही या संघाचे चांगले खेळाडू आहेत आणि चांगलं बॅटिंग करावी लागेल. यावेळेस जाडू शॉट लांबून खेचून मारलाय, ताकद आहे, एलिव्हेशन पाहतोय आणि बॉल जाईल सीमारेषा पार. यावेळेस बादशेंच्या बॅटमधून षटकार. आणखीन एक धमाका पाहायला मिळतो. आताचा बॉल आणखीन एक समालोचन कक्षाला देणार हा षटकार पाहतोय. का बॅटिंग पाहायला मिळते. बॅक टू बॅक 3 षटकार पाहायला मिळतात. ज्यावेळेस दिनेश बॅटिंग करत होता त्याने वसंतवर 3 बॉल 3 षटकार दाखवले. आणि आता पाहतोय बादशाह बॅटिंग करतो आणि दिनेशवर 3 बॉल 3 षटकार दाखवलेत. म्हणजे अर्थातच या वेळेस आपण पाहू शकाल मैदानामध्ये.